Bharat चोवीस तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि मराठा योद्धा मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी गेलेले हे मराठा बांधव जे आहेत ते आता अ, आपापल्या गावी परततात आहेत. त्या ठिकाणी त्यांचं डीजेच्या द्वारे, फटाक्यांच्या द्वारे आणि गुलाल उधळण करून मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर त्यांचं स्वागत होत आहे. या ठिकाणी अ, मराठा अ, योद्धे अ, जरांगे यांना समर्थन देण्यासाठी गेलेले बाप्पासाहेब गावकर आपल्या सोबत आहेत. बाप्पा, काय सांगाल?
आज खरोखरच ग्रामस्थांनी हा जो आमचा सत्कार केला आहे, आज डोळ्यात आनंदाश्रू आहेत. मराठा समाजाला सांगण्याची गरज नाही, लढाई ही त्याच्या रक्तातच डी एन एमध्येच आहे. फक्त फरक असा होता की ह्याच्या आधी लढाई करायला मराठा कधी घाबरला नाही, कारण परकीयांशी लढाई करायची होती. पण आता मराठ्यांसमोर धर्मसंकट होतं की लढायचं तर स्वकीयांसोबतच आहे. म्हणजे आपण भारत देशाच्या स्वतंत्र भारत देशामध्ये राहत आहोत आणि सरकारमध्ये आपलेच काही बांधव बसलेले आहेत. परंतु शेवटी जिथं पोटापाण्याचा प्रश्न आला तिथं मात्र मराठ्यांनी जरांगे पाटलाचं नेतृत्व स्वीकारून सगळ्या जगाला असं दाखवून दिलं की मराठा हा लढाई सोडणारा नाही, तर नक्कीच लढाई जिंकणारा आहे. आणि आज आम्ही ते करून दाखवलं.
याच्यानंतर अजूनही जरांगे पाटलांच्या पाठीशी सर्व मराठा समाज एकनिष्ठपणे उभा राहणार आहे.
आरक्षणासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने गेलो होतो. जरांगे पाटलासोबत आम्ही आठ दिवस सोबत राहिलो आणि आमची एकच भूमिका होती की आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. आरक्षणचा आरक्षण मिळाल्यानंतर गुलाल घेऊनच वापस फिरू असं सर्वांनी ठरवलं.
ती आधी लागत नव्हती, ती आता चांगले सुविधा झाले होते आणि आम्हाला नंतर मग चांगले नोकरीची व्यवस्था.
एकूणच आता आम्हाला नोकऱ्या लागत्याल. आमचे विद्यार्थी अ, दशेतले जे मुलं आहेत त्यांच्याही अशा प्रतिक्रिया येतात. आणि ढेकणमोहा या ठिकाणी अ, बीड तालुक्यामध्ये अ, मराठा योद्धे जेवढे येतात कुठल्याही गावचे असतील त्यांचं अ, या ठिकाणी तोफा वाजवून अ, फटाके वाजवून स्वागत देखील करण्यात येत आहे. अनिल घोरड, भारत चोवीस ताससाठी बीड.